तुमचा स्वभाव किंवा तुमच्या घरात कुणाचा स्वभाव प्रचंड तापट आहे का? अगदी राग अनावर होतो आणि रागाच्या भरात नको ती कृत्य केली जातात, नुकसान होऊन जातं, इतरांची मनं दुखावली जातात. असं होत असेल तर तुम्ही तुमच्या रागावर उपाय करायलाच हवा. पण उपाय करायचा काय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सद्यस्थितीमध्ये प्रत्येक जण हा मानवी बॉम्बसारखा झालेला आहे. कधी कुठे कोणत्या कारणावरून संतापाचा पारा चढेल आणि स्फोट होईल हे सांगताच येत नाही. संतापाचं प्रमाण अलीकडच्या काळात जास्त वाढलेलं आहे. ते वाढण्यामागे कारणंही असंख्य आहेत, पण आपल्याला कारणांचा नाही तर उपायांचा विचार करायचा आहे. असं म्हणतात की आपल्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला भगवद्गीतेत सापडतात. संतापावर आवर घालण्याचा उपायही त्यात आहे का? याचा शोध घेतला आणि उत्तर समोर आलं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, नानाविध विषयांमध्ये गुंतून राहणाऱ्या मनुष्याला विषयांची आसक्ती लागते, म्हणजे त्या विषयांची सवय लागते, ओढ लागते. विषय आत्मउन्नतीचे असतील तर ठीक, अन्यथा वाममार्गाकडे पावलं वळली जातात की विषय मिळवणं हे ध्येय बनतं. ते ध्येय गाठण्यासाठी असंगाशी संग म्हणजेच अयोग्य व्यक्तीशी संग करण्याचीही मनाची तयारी असते. त्या व्यक्तीच्या सानिध्यात राहून आपली सत्सत विवेकबुद्धी नष्ट होते आणि दुसऱ्याच्या विचाराने विचार करण्याची सवय लागते. एवढं करूनही आपल्याला हवी असलेली गोष्ट प्राप्त झाली नाही की क्रोधाची मुळं मनात खोलवर रुजली जातात. भगवान श्रीकृष्ण एका श्लोकामध्ये म्हणतात की क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृती विभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. याचा अर्थ क्रोधामुळे आपण प्रत्येक गोष्टीकडे संशयाने पाहू लागतो, इतरांचा मत्सर करू लागतो, आपली मूळ ओळख, मूळ व्यक्तिमत्व, मूळ स्वभाव विसरून रागाच्या भरात गैरवर्तन करू लागतो. क्रोधाचे संमोहन एवढे असते की मनुष्याला स्वतःच्या स्मृतीचा संभ्रम पडू लागतो. रागाच्या भरात वाटेल तसं वागतो आणि बरंच काही कमावण्याच्या नादात जे हातात आहे तेही गमावून बसतो. एक उदाहरण बघू. आई मुलाला बाजारात घेऊन जाते. तो मुलगा आईचं बोट धरून नाचत बागडत बाजारात जातो. वाटेत त्याला खाऊचं दुकान दिसतं. तो आईकडे खाऊसाठी हट्ट करतो. आई त्याला नकार देते. तो गुस्सातच जड पावलांनी आईबरोबर पुढे चालतो. एव्हाना त्या क्षुल्लक चॉकलेटने मुलाच्या डोक्यात घर केलेलं असतं. वरून ते मागितल्यावर लगेच मिळालं नाही याचा रागही असतो. मुलगा ते लक्षात ठेवतो. वाटेत पुढचं दुकान लागते. मुलगा पुन्हा हट्ट करतो. आई त्याला डोळ्यांनीच दटावते. मुलाला आणखीन राग येतो. तो खाऊसाठी अडून बसतो.
आईचा हात झटकतो, जोराजोरात रडायला सुरुवात करतो. आई त्याला समजावते, रागे भरते. मुलगा आणखीनच जोरात रडून भर रस्त्यात फतकल मारून बसतो. गर्दीचं लक्ष जातं, लोक बघतात, हसतात. हे पाहून आईची मात्र चिडचिड होते. ती मुलाला रागाच्या भरात एक धपाटा घालते आणि हाताला धरून फरफटत घेऊन जाते. चॉकलेट तर दूरच, पण मुलगा धपाटा खाऊन भर रस्त्यात स्वतःचाच अपमान करून घेतो. आपले चांगले कपडे खराब करून घेतो आणि आईचा राग ओढवून घेतो. ते वेगळंच. तात्पर्य, शहाणा समजूतदार मुलगा एका छोट्याशा खाऊपायी स्वतःची ओळख गमावून बसतो आणि रागाच्या भरात आईला अदवा तदवा बोलू लागतो. या उलट त्याने संयम ठेवला असता तर त्याचा समजूतदारपणा पाहून आईने कदाचित त्याला खाऊ घेऊनही दिला असता. परंतु एवढी समजूतदारी ना मुलामध्ये असते ना आपल्यामध्ये. म्हणून तर पावलोपावली रागराग करून आपण स्वतःची किंमत कमी करून घेतो आणि रागाच्या भरात आर्थिक, शारीरिक, मानसिक नुकसान करून बसतो. यावर एकच उपाय आहे. ज्या क्षणी राग येईल त्या क्षणी प्रतिक्रिया देणं टाळावं आणि डोकं थंड, मन शांत झाल्यावरच प्रतिसाद द्यावा. असं केल्यामुळे रागाची तीव्रता कमी होते आणि मनात उठलेल्या अनेक वादळांचा क्षणात निचरा होतो. म्हणून क्रोधाचा क्षण आवरणे अत्यंत महत्त्वाचे आणि तो आवरणे सर्वस्वी आपल्याच हाती आहे. म्हणजे ज्या क्षणी आपल्याला राग येतोय त्या क्षणी समोरच्याला उत्तर देऊ नका, समोरच्याला काहीही बोलू नका, कारण रागात उचललेलं पाऊल नेहमी चुकीचंच असतं. तुमचा राग शांत झाल्यावर तुम्ही समोरच्याला योग्य त्या शब्दामध्ये त्याची चूक लक्षात आणून देऊ शकता. पण रागाच्या भरात जेव्हा आपण बोलतो तेव्हा बऱ्याचदा आपण भरकटतो, विषय सोडून बोलतो, नाही नाही ते बोलायला सुरुवात करतो आणि मग त्यामुळे समोरच्याच्या मनाला घरं पडतात. समोरचा तुमचा मुद्दा बरोबर आहे की चूक आहे हे विसरून जातो आणि तुम्ही काय बोलला होतात हेच लक्षात ठेवतो. जर तुमचा मुद्दा बरोबर आहे आणि तो तुम्हाला समोरच्याला ठणकावून सांगायचा आहे तरीसुद्धा तुम्हाला रागात बोलून उपयोग नाही. तुमचं डोकं शांत असेल तेव्हा तुम्ही योग्य शब्दांची निवड करू शकता, किती कडक शब्द वापरायचे हे ठरवू शकता आणि मग व्यवस्थित उत्तर समोरच्याला देऊ शकता. किंवा कधीकधी सायलेंट ट्रीटमेंटसुद्धा खूप मोठं काम करून जाते. म्हणजे न बोलतासुद्धा आपण कृती करून अनेक गोष्टी साध्य करू शकतो. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये प्रचंड राग येईल, तुम्ही रागाने थरथराल, तेव्हा कुठलीही कृती चुकूनही करू नका. मनाला शांत होऊ द्या आणि मग तुम्हाला मन त्या परिस्थितीमध्ये नक्की कसं वागायचं आहे, त्या परिस्थितीतनं मार्ग कसा काढायचा आहे ही गोष्ट नक्कीच लक्षात आणून देईल.
बऱ्याचदा परिस्थितीनुसार समोरच्याला थोडं रागवणंही गरजेचं असतं हे मान्य, पण ते रागवताना तुम्ही वरवर जरी रागवलात तरी तुमचं डोकं शांत हवं, तरच तुम्ही योग्य त्या पद्धतीने समोरच्याला हाताळू शकता. ही गोष्ट एका रात्रीत जमत नाही, यासाठी सराव हवा. सतत स्वतःच्या मनाचं निरीक्षण हवं. जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुमच्या बाबतीत काय घडतं याचं निरीक्षण करा. राग येईल तेव्हा हवं तर तुम्ही डायरी लिहा किंवा तुमच्या मनातल्या भावना एका कागदावर उतरवा. राग शांत झाल्यानंतर तुम्ही ते वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्ही किती चुकीच्या दिशेने विचार करत होतात. याला स्वतःवर काम करणं म्हणतात. स्वतःच्या मनाला शिस्त, वळण लावणं म्हणतात. स्वतःच्या मनावर नियंत्रण मिळवणं म्हणतात. हे जमणं तितकं सोपं नसलं तरी प्रत्येकाने प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. तुम्ही जर एकदा मनाशी ठरवलं ना की रागात काहीही बोलायचं नाही आणि रागात कुठलीही कृती करायची नाही, तर मात्र हे नक्कीच शक्य आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला स्वतःवर थोडी मेहनत मात्र घ्यावी लागेल. या व्यतिरिक्त तुम्ही नियमित ध्यानधारणा केलीत, प्राणायाम केलेत तर तुमचा तुमच्या श्वासांवर कंट्रोल येईल. ध्यानधारणा करून मनाला शांत करण्याची सवय तुम्हाला लागेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण मिळवायला निश्चितच मदत करतील. ध्यानधारणा, नियमित प्राणायाम या गोष्टी जर तुम्हाला येत नसतील किंवा कशा करायच्या हे माहीत नसतील तर तुम्हाला जप कसा करायचा हे तर नक्कीच माहीत असेल. तुमची इष्टदेवता असेल, कुलदेवता असेल किंवा तुमचे सद्गुरू असतील, त्यांच्या नावाचा नियमित जप केलात तो सुद्धा ध्यानाचाच एक प्रकार आहे. नियमित जप मन शांत ठेवून, मन एकाग्र करून करत गेलात तर तो सुद्धा तुमच्या मनाला शांत करण्याचा एक उत्तम उपाय आहे. जेव्हा जेव्हा राग येईल तेव्हा तेव्हा मनाला अशा एखाद्या गोष्टीमध्ये गुंतवा, त्यामुळे मन आपोआप शांत होईल आणि तुम्हाला योग्य तो निर्णय देईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.